भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या जगात दुःख कोणाला नाहीये. श्रीरामालाही वनवास भोगावा लागला, सीतेला पण अग्निपरीक्षा द्यावी लागली. त्यांच्यापुढे तुम्ही आम्ही कोण? जसं धुक्यामागे सुंदर निसर्ग असतो ना, तसंच दुःखामागेही सुख असतं. ते दिसायला थोडा उशीर लागतो एवढेच, पण उशिरा मिळालेले फळ नेहमीच गोड असते, हे लक्षात घ्या. देवावर श्रद्धा, विश्वास आणि प्रेम असेल ना, देव तुम्हाला एकटं कधीच टाकणार नाही. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.